संस्कारांचं असं आहे की मनातून उतरलेल्या लोकांसोबतही त्याच आदराने बोलतो आम्ही. लायकीपेक्षा जास्त इज्जत दिली की लोक फुकटचा माज दाखवतात, त्यामुळं ज्याला त्याला त्याच्या लायकीत ठेवायचं. जीवनात अशी माणसं भेटावी जी चालणाऱ्याला पडणारी नसावी, तर पडलेल्याला उचलून चालायला लावणारी असावी. लॉक पण स्वतःची चावी सोडून दुसऱ्याच्या चावीनं उघडत नाही, पण काही लोक दुसऱ्यांची चावी लावली की स्वतःची नियतच बदलून टाकतात. दुनियादारीनं मला माझ्या स्वतःच्या लोकांवरही शंका घ्यायला शिकवलं, नाहीतर अनोळखी लोकांवरही विश्वास ठेवणं माझ्या स्वभावात होतं. अश्रूंना आवरणारे आणि तुटलेल्या मनाला सावरणारे लोक आयुष्यात एकदाच मिळतात, त्यांना जपायला शिका. यशाच्या दिशेने निघालात, असंख्य संघर्षाशी असेल गाठ, गळून पडावंसं वाटेल वाटेवर फक्त उभे राहा ताठ. असते प्रत्येक माणसाला गरज मनाच्या ढासळलेल्या भिंती मी आहे ना असं म्हणत नव्यानं उभं करणाऱ्या व्यक्तीची. घोडा कितीही चांगला पळाला तरी चाबूक नशिबी आहेच. झाडांनी कितीही गोड फळे दिली तरीही दगड नशिबी आहेतच. तसेच आपण कितीही चांगली व्यक्ती बनलो तरी लोकांची टीका टिप्पणीमधून आपली सुटका नसते. म्हणायला इमानदार सगळेच आहेत, पण खरा व्यक्ती तोच आहे ज्याला बेईमानी करण्याची संधी मिळाली आणि तरीही त्यानं इमानदारीला पसंती दिली. एखाद्याला आपली किंमत कळाली नाही म्हणून नाराज नाही व्हायचं, कारण भंगार व्यापाऱ्याला हिऱ्याची पारख नसते. नशिबात काही नसतं मित्रा, इथं सगळा खेळ कष्टाच्या जोरावर आहे. नशिबाच्या भरोशावर बसल्यास उपाशी मरावं लागेल. कृपया इतरांना माफ करा. राग धरून ठेवल्यानं तुम्हालाच त्रास होतो, त्यांना नाही. स्वतःमध्येच आनंदाच्या वाटा सापडत असतील तर याचा अर्थ तुमचं स्वतःकडं नीट लक्ष आहे. लक्षात ठेवा, जे तुम्ही दुसऱ्यांना देणार तेच तुम्हाला परत भेटणार. मग ते प्रेम असो, इज्जत असो किंवा विश्वासघात. राजकारण्यांकडून एक गोष्ट शिकली पाहिजे, एकमेकांना कितीही शिव्या घातल्या तरी फायदा बघून निदान एकत्र तरी होतात, आणि आपण चार पैशांचा फायदा नसला तरी आयुष्यभराचे ना बोलणे पण उगाचच वैर आणि आपल्याला इगो धरून बसतो. याला त्याला दुःख सांगून करता तरी काय, वेळेला सगळीच पलटणार आहेत. म्हणून काही त्रास कोणालाच सांगायचे नसतात, गप्प भोगायचे असतात. एखादं संकट आलं की समजायचं त्या संकटाबरोबर संधी पण आली, कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटाच प्रवास करत नाही. संकट हे संधीचा राखणदार असतं. तुम्ही फक्त संकटावर मात करण्याचं सामर्थ्य ठेवा, मग संधी तुमचीच आहे. एका हाताने टाळी वाजत नाही हे जरी खरं असलं तरी सायकलीचं एक चाक पंक्चर झालं तर दुसऱ्या चाकाची फरफट होतेच, हे पण तेवढंच खरं आहे.